तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. मी कला कुसरी काहीच नेने, बोलतो वचने अतिभाविका. तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवावी. तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. मस्तक हे पायावरी
वारकरी संताच्या वारकरी संताच्या पायावरी वारकरी
आपुलिया हिता जो असे जागता, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. जय श्रीराम. मोबाईल उचलून खिशात ठेवतो, परत गेले की ठेव तिथं. सध्या तो खिशात ठेव ना तो मोबाईल, पाय बी पडत जातोय.
नाही, मुळात कार्यक्रम रस्त्यात, कार्यक्रम रस्त्यात आहे ना, रस्ताच आहे ना, बंद आहे. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. फार थोडी लोक असतात समाजामध्ये की ज्यांना असं वाटतं समोरच्याच चांगलं झालं पाहिजे. उरलेल्यांच्या डोक्यात नेहमी हाच विचार चालू असतो, दुसऱ्याची दाढी जळाली तरी चालेल, माझी बिडी पेटली पाहिजे. उरलेल्यांची अडचण अशी की माझ्या स्वार्थासाठी, माझ्या फायद्यासाठी मग वाटेल त्या थराला मी जाईल. मुळात दुसऱ्याचं चांगलं व्हावा ही वृत्ती अंतःकरणात विकसित होण्यासाठी संस्कार फार चांगले व्हावे लागतात. आणि दुर्दैवानं आज परिस्थिती अशी झालेली आहे की स्वार्थ, स्वार्थ, स्वार्थ. पुढच्या आपली जुनी लोक एक वाक्य सांगायचे की आपल्या दारात फुलं पडावी असं वाटत असेल तर फुलाचं झाड शेजारच्या अंगणात लावा.
वा वा वा.
म्हणजे आता मुंबईच्या भाषेत सांगायचं झालं तर आपलं दरवाजा पुढचं ते सगळं अंगण स्वच्छ राहावं असं वाटत असेल तर शेजारच्याच अंगण आपण झाडलं पाहिजे. <laughs> कारण आपण आपल्या दारापुढचं झाडितो आणि त्याच्या दारापुढचं आपल्या दारात येते, ते पण झाडलं तर मग सगळं स्वच्छ राहत आहे. असे जे जे आपणासी ठावे ते ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन जन जन. जे जे तुम्हाला कळले, जे जे तुम्हाला माहीत झाले ते ते इतरांना द्या.
मुळात ज्ञान असा प्रकार आहे, दिलं तरच टिकतंय, नाही दिलं तर नाही टिकत. आणि आजपर्यंत उदार अंतःकरणानं ज्यांनी ज्यांनी समाजाला दिलं ते ते अमर झाले, आणि ज्यांनी ज्यांनी राखून ठेवलं मेलेन विषय संपला. वाटणारे शिल्लक आहे आणि राखून ठेवणारे संपले. काय वृत्ती असते, संकुचित वृत्ती आपण ज्याला म्हणतो. सांगतच नाही हो माणसं, समोरच्याला कळलंच नाही पाहिजे. आणि एवढा प्राचीन अशा प्रकारचा आपला हिंदुस्थान, संस्कृती तर अतिप्राचीन, पण हिंदुस्थानातल्या बऱ्याचशा कला फक्त दुसऱ्याला न दिल्यामुळं संपल्या बऱ्याचशा. आपण पहा, अशी माणसं होती आपल्याकडं, कधी कुठं का पाऊस पडणार आहे, थंडी जास्त असणार आहे का कमी असणार आहे, ऊन जास्त असणार आहे का कमी असणार आहे, हवामानाचा अंदाज देत होती परफेक्ट. पण ना मुलाला सांगितलं, ना नातवाला सांगितलं, ना सुनबाईला सांगितलं, मेलान कला घेऊन गेला. अहो माणसाचं सोडा, बैलाचं हाड मोडले तर बसवणारी माणसं होती. बैलाचं घरच्या घरी बसवायची, त्यांना ती आयडिया आलेली होती बरोबर. आता दीदी ऍक्टिवावर न स्लिप झाली तरी ऍडमिट करावं लागते. नाही नाही ते म्हणजे 8-15 दिवस तिच्यावर उपचार करावे लागतात. का? आमच्याकडे जी होती घरगुती जी कला होती ज्याला आपण ती न सांगितल्यामुळं न काही नाही तर ज्ञान सोडा, किमान आयुष्यभर मी किती धन कमावलंय हे तर पुढच्या पिढीला सांगावा का नाही? काही नाही, मातीत गाडून ठेवलं, मेलेन धन मातीत राहिलं. आणि मग 2026 मध्ये जेसीबी वाल्याला सापडत आहे. अहो तिकडे ग्रामीण भागात जेसीबी वाले लय श्रीमंत होऊ राहिले. जेसीबी आणलं ना ते वर्षात 7-8 जेसीबी आणायला लागले काही काही. मग मी विचारतो कसं काय झालं, ते म्हणतात चालू आहे की जेसीबी. किती रुपये तास आहे? 1500 रुपये. म्हटलं एवढे तासात एवढं? घागरी सापडल्या. का सापडल्या? पुढच्या पिढीला न सांगितल्यामुळं त्या तशाच राहिल्या. किमान संपत्ती आम्ही कुठे ठेवली ते नाही सांगितलं, संकुचित वृत्ती. तर साधा पदार्थ आहे चहा.
पण तो सुद्धा बनवण्याची एक पद्धत आहे. चांगलं दूध तापल्याशिवाय त्याच्यात पत्ती टाकू नये आणि चांगली पत्ती शिजल्याशिवाय त्यात साखर टाकू नये. बरोबर आहे ना भाऊ? बघा चहाला कसा रंग येतो. काहींना असं वाटतं चहा बनवायचं म्हणजे गार दुधात पत्ती टाकायची, साखर टाकायची, उकळायचं आणि ढोसा. नाही, ती सुद्धा एक कला आहे, पण ती सांगितली तर समजेल ना. आता सध्या चहावर लोक श्रीमंत झाले. येवले चहा एकदा पिऊन तपा, काय एक कला आहे. पण ती जर दिली नाही आपण दुसऱ्याला, नाही आपण सांगितली, तर मग ती विकसित होत नाही, ती टिकत नाही, ती कळत नाही. आम्ही सगळेच जेव्हा लहान होतो, आळंदीला संस्थेत होतो, सगळीच मुलं आमची त्याला पाठवली होती जळगावला सप्ताहाला. कीर्तन वगैरे झालं, रात्री झोपली सगळी आपली वळकुट्या टाकून झोपली. एक साधारण 1-1.5 वाजेच्या सुमारास आमचा एक सहकारी जोरजोरात ओरडायला लागला. सगळ्यांना जाग आली, काय झालं काय झालं काय झालं. तो म्हटला मला काहीतरी टोचलं म्हटलं. तेवढ्यात त्या घराचा मालक उठून बाहेर आला. म्हटलं काय अहो टोचलं म्हटलं. अरे म्हटलं आमच्या परिसरात विंचूलय, विंचू चावला असेल. मग तो बॉम्बाच मारायला लागला, विंचू चावला असेल म्हटलं. मग जोर जोरात ओरडायला लागला जास्तच. नाही म्हटलं अरे डॉक्टर बघितला पाहिजे, अँब्युलन्स बघितली पाहिजे, याला दवाखान्यात नेलं पाहिजे, ऍडमिट केलं पाहिजे. सगळी धावपळ ती सुरू झाली. तेवढ्यात एक साधारण 85 वर्षाचे आजोबा असतील, ते अशी काठी टेकत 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 आले. काय आलं रे म्हटले, काय एवढा गाव डोक्यावर घेतला अख्खा. म्हटलं अहो ते आमच्या मित्राला विंचू चावलाय, आम्ही अँब्युलन्स मागवतोय, डॉक्टर बोलवतोय. कशाला अँब्युलन्स मागवता, मी आहे की उतरवतो म्हणे मी विंचू. अहो म्हटलं तो काय माडीवर नाही चढलाय, चावलाय. गप्पा म्हटलेले उन्हाळे पावसाळे जास्त पाहिले तुमच्यापेक्षा, मला नका अक्कल शिकवू, बसवा त्याला माय पुढं. बसवला. काय त्या आजोबांनी केलं समजलं नाही, पण ना इंजेक्शन ना ऑपरेशन ना सलाईन. जे बॉम्बा मारत होत ते पुढच्या 5व्या मिनिटाला हसायला लागलं.
आणि वेलजाळी महाराज जे हसायला लागलं ते पुढच्या 10व्या मिनिटात घोरायला लागलं. झोपलं ते लागलं घोरायला. आणि मग आजोबा म्हटले, झोपा तुम्ही पण, घेतलं गाव डोक्यावर, एवढ्या रात्री झोपा मोडल्या म्हणे सगळ्यांच्या, जा झोपा. अहो कुठं झोप लागती? अरे मागचे पोरं एकदा चक्कर मारा, चोपदार इथं काय, इथं आम्ही सांभाळतो, तुम्ही जा माग तिकडे चक्कर मारा, बारीक बारीक पोरं आहे मागच्या बाजूला. हा तुम्ही या राऊंड मारून तिकडं, इकडं आम्ही कव्हर करतो. पाहिजे एक चोपदार मागच थांबवा. कोणतरी टाळ वाजवतंय, टाळ. हा रात्रभर तुम्हाला सांगतो झोप नाही. मनात विचार असा चालला की राव रात्री विंचू चावतोय, पोरगा मरायला होतो आणि आजोबा येतात आणि काय करतात समजत नाही, पोरग झोपतं डायरेक्ट बरं होतंय. सकाळी उठल्या उठल्या आजोबा गाठले, म्हटलं उशीर नको व्हायला, कारण ते 85च्या पुढे निघालेले, नको नको लेट व्हायला म्हटलं. उठल्या उठल्या सकाळी गाठल्या आजोबा, आंघोळ करून पायाजवळच जाऊन बसलो त्यांच्या, पायाला हात लावून म्हटलं आजोबा कमाले राव म्हटलं तुमची, काय म्हटलं आमचा रात्री मित्र मरायला झाला होता, खरं सांगतो म्हटलं आजोबा. ओके मोहीम फत्ते, परत आक्रमण जर केलं त्याने तर मग बघतो काय केलं. मी म्हटलं काय आजोबा म्हटलं विशेष राव, सोपं नव्हतं, नवा जन्म झाला म्हटलं तुमच्यामुळं आमच्या मित्राचा. हात काठी अशा हातातली हालत होती हो, अशी गाडा गाडा हालत होती, वयच झालेलं. मी उत्सुकतेपोटी त्यांना विचारलं, म्हटलं आजोबा रात्रभर मला झोप लागली नाही, मला खरं सांगा तुम्ही रात्री नेमकं काय केलं की आमच्या मित्राच्या त्या विंचवाच्या सगळ्या वेदना उतरल्या आणि तो हसायला लागला. आणि मी जसंच म्हणालो तुम्ही रात्री नेमकं काय केलं, ए शूटिंग बंद कर रे दादा.